Akole तालुक्याचे लोकनेते आणि आपल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ज्यांचं सुश्राव्य असं प्रवचन आपलं ऐकलं ते हरिभक्त परायण वाघमारे महाराज. खरं म्हणजे ह्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे युवक नेते आमदार रोहितदादा पवार साहेब, दुसरे आमदार आमदार भुसारा, आमदार सत्यजित तांबे साहेब आणि अशोकरावांवर प्रेम करणारी महाराष्ट्रातून आलेली अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील प्रमुख कार्यकर्ते, जो उल्लेख झाला बी एस सी ॲग्री होऊन अनेक मोठमोठे अधिकारी अशोकरावांच्या सानिध्यामध्ये आले, ते अनेक अधिकारी आज इथं उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं कमिशनर दांगडे साहेब आणि महाराष्ट्रातून आणि तालुक्यातून आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष ह्या कुटुंबानं akole तालुक्यातल्या जनतेची अथक सेवा केली. स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये त्यांनी अनेक दिवस ह्या जनतेची सेवा केली. अशोकरावजी बी एस सी ॲग्री झाल्यानंतर तालुक्यात आल्यानंतर भांगरे साहेबांच्या नंतर ह्या तालुक्यामध्ये त्यांनी सुद्धा काम करण्याची सुरुवात केली आणि गेली चाळीस वर्ष शिवाजीनं सगळा इतिहास सांगितला आहे. चाळीस वर्ष अनेक वेळा आमदारकीला ते पराभूत झाले, परंतु akole तालुक्यातील जनतेचं प्रेम ह्या कुटुंबावर कमी झालेलं नाही. ह्या कुटुंबानं जे प्रेम ह्या तालुक्यातील जनतेवर केलं, कुणी तालुक्यातला साधा फाटका माणूस ह्या शेंडीमध्ये आल्यानंतर त्याला चहापान करणं, त्याला जेवण घालणं ही एक अत्यंत ह्या महाराष्ट्राला शोभेशी अशी संस्कृती खरं म्हणजे ह्या कुटुंबामध्ये होती आहे. आणि म्हणून गेली चाळीस वर्ष सातत्यानं न डगमगता न नाराज होता सातत्यानं लोकांशी जवळी साधण्याचा प्रयत्न अशोकरावांनी केला. खूप अशोकराव आनंदी होते.
आमची अगस्ती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेतकरी समृद्धी मंडळाच्या ह्या तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींनी केली आणि त्यामध्ये मोठा विजय आम्हाला कारखान्यामध्ये अशोकरावांच्या नेतृत्वाखाली मिळाला. आणि म्हणून ती निवडणूक झाल्यानंतर चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली आणि अशोकरावांना आम्ही चेअरमन केलं. इतका स्पष्ट आणि कष्ट घेणारा हा माणूस की आमच्या अत्यंत अडचणीत असलेला हा कारखाना याला सावरण्याचं काम अशोकरावांच्या मदतीनं आम्ही करू शकू अशी सर्व आमच्या संचालक मंडळाची आमच्या सर्वांची धारणा होती. परंतु परमेश्वरानं ते याच्यामध्ये ते काही लयच गेलं नाही. अशोकराव लवकर आमच्यातून गेले आणि जे शिवधनुष्य ह्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचं त्यांच्या सहभागानं पेलवण्याचं आमची जी सकाळी हे होती तो एक आमचा हात निखळला. आणि म्हणून खरं म्हणजे इतके आनंदी अशोकराव मी आयुष्यात कधीच पाहिले नाही. ह्या कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर कुटुंब अतिशय स्थावर झालं होतं. आम्ही जिल्हा बँकेचा आम्ही संचालक झाला होता. सुनीताताई सुद्धा अत्यंत चांगलं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून करत होते आणि म्हणून अशोकराव काही त्या कुटुंबातला त्यांच्यावर काहीच जबाबदारी राहिली नव्हती. अशा आनंदामध्ये आम्ही फक्त दोघं अगस्ती सहकारी साखर कारखान्याचं काम कुठं अडचण येईल तिथं धाडसानं अशोकराव आमच्याबरोबर असायचे. आणि म्हणून अशोकरावांच्या जाण्यानं खूप मोठी हानी खरं म्हणजे आमची अगस्ती कारखान्याची ह्या तालुक्याची झालेली आहे. ह्या कुटुंबावर खूप प्रेम ह्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब ह्या दोघांनी ह्या तालुक्याच्या परिवर्तनाचं तर काम केलंच, परंतु या कुटुंबावर सुद्धा खूप प्रेम केलं. आणि म्हणून अशोकरावजी गेल्यानंतर आमच्या सुनीताताई भांगरेंना उपाध्यक्ष करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली. आणि अशोकरावांचं जे स्वप्न हे आदिवासी विभागातलं होतं, तिथं ऊस वाढला पाहिजे, आदिवासी आमचा सभासद झाला पाहिजे, ते स्वप्न सुनीताताई आणि आम्ही सर्व सर सहकारी संचालक पूर्ण करतो आहोत. अनेक लिफ्ट बंद होत्या, त्यांचं स्वप्न होतं, त्या लिफ्ट आम्ही काही चालू केलेल्या आहेत. नवीन नवीन हे करण्याचा प्रयत्न हे आदिवासी क्षेत्रामध्ये आम्ही करतो आहोत. परंतु खरं म्हणजे अशोकराव बरेच दिवस आम्हाला हवे होते, खूप त्यांची उणीव आम्हा सर्वांना भासते, परंतु आता त्याला त्याला काही इलाज नाही. आणि म्हणून मी माझ्या परिवाराच्या वतीनं अहमदनगर जिल्हा बँकेचे सर्व चेअरमन, सर्व संचालक मंडळ, अगस्ती कारखान्याचं सर्व संचालक आणि सर्व सभासदांच्या वतीनं अशोकरावांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.